नमस्कार मित्रांनो, मी PRATHMESH आणि तुमचं स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज जात आहोत आपण गणपती बाप्पा आणायला.
गणपती बाप्पा आणायला.
आणि
स्थापना आहे, बाप्पाची स्थापना आहे. तर आज आम्ही त्यांना आणणार,
उद्या मित्रांनो बाप्पाची स्थापना आहे, तर आपण आदल्या दिवशी गणपती बाप्पाला घेऊन येतो घरी आणि उद्या गणपती बाप्पाला
पूजन करायचं.
आणि उद्या गणपती बाप्पाला आपण पूजन करतो. तर आपण चाललो आहे, दोन गाड्या आहेत आणि आपली माणसं सर्व गाडीमध्ये बसलेत. आणि आपल्याकडे आपल्या दादाचा मोठा गणपती बाप्पा आहे, तर तो टेम्पोतून आणायचा आहे.
पहिला तो आणायचा टेम्पोतून, नंतर आपले तीन गणपती दुसरे छोट्या गाडीत आणायचे.
हां, नंतर ते छोटे छोटे गणपती गाडीमधून येतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चल लवकर. आणलंस ते काय काय आणलंस तो ना?
त्यांना प्रथमेशने बारी मारले, बाजी मारले. तो मनूच
हळू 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 ये, हळू ये, हळू ये.
ए सावकाश तिकडे ना बारक्या ह्याच्यात वाडीत आहे, गावठीत नाही तो.
काही काय
आमचं पण बघ ते पकडायला
हा तुमचा
तो बघ आमचा तिकडे
हया तिकडे हया.
काय आमचा तुमचा आमचा तुमचा.
त्या लाल धोत्राच्या पाठी तो तिकडचा नाही, त्याच्या पुढचा मधी.
हा, गणपतीची पण वाटणी केला नाही रे बाबा.
हा होय, आणि जाऊया पुढे, जाऊया. तू पुढं प्रथमेशच गाडीत बसू दे, बाकीचे सर्व बाबूच्या गाडीत. हा काय दोन्ही वेळा गणपती एकाच गाडीत राहून दे प्रथमेशच्या.
ए मग ऐक ना दादा, ए दादू, ए मी काय बोलतोय, तू इथून घे, मी गाडीत बसतो, तुम्हाला फक्त
हा ए संदीप ना, तो संजयच्या मांडीवर ठेव ना.
हो हो माझ्या
घेऊ
याची नऊ याची
तू
अंधेरी.
बाबू तू जा.
होईल होईल, करू वरती लगेच.
दादा.
ए, तुमचं काय चाललंय? कुठल्या कामासाठी आले?
गणपती घ्यायला आलोय.
मग काय करतोय? हा किती गोरा दिसतोय रे.
गमचा बॉल बनवलाय.
बघ ना, AI camera आहे वाटतं. MC स्टँडचा पोरगा, MC स्टँडचा.
असं असं.
अरे बाप रे.
Light colourful.
Side हो.
ए झोपुली.